Hello friends, Unique Commerce Academy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण आजपासून आपला जो बारावीचा विषय आहे, विषय अर्थशास्त्र, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो Economics. या विषयाच्या मित्रांनो जो आपला नवीन अभ्यासक्रम आहे New Syllabus academic year, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या नवीन अभ्यासक्रमाला आजपासून मित्रांनो आपण सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अर्थशास्त्र म्हणजेच Economics या विषयामध्ये किती प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे, कोणकोणती प्रकरणं आपल्याला महत्त्वाची आहे आणि किती प्रकरणं आपल्याला ह्या विषयामध्ये आहे ते मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओपासून आपलं जे प्रकरण नंबर एक आहे त्या प्रकरण नंबर एकला सुरुवात करणार आहोत. पण मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर अजून जरी चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, आपला जो काही अभ्यासक्रम आहे, आपला जो काही सिलेबस आहे तो तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केला गेलेला आहे. तर मित्रांनो बघा, सिलेबस आपण समजून घेऊया काय म्हटलंय तुम्हाला सिलेबसमध्ये. अनुक्रमणिका, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं आहे पहिलं अनुक्रम, दोन नंबर आहे प्रकरणाचे नाव, तीन नंबर आहे पृष्ठ क्रमांक आणि चार नंबर आहे अपेक्षित ऑब्लिक संभाव्य तासिका. म्हणजे मित्रांनो, एका प्रकरणात साधारणतः किती तास वेळ द्यायचा आहे, किती तास एका प्रकारात झाले पाहिजे ते तुम्हाला त्यात सांगितलेलं आहे. तर समजून घेऊया आपण. अनुक्रम नंबर एक आहे म्हणजे प्रकरण पहिलं आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. प्रकरण नंबर एक आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. पृष्ठ क्रमांक आहे एक ते सात, म्हणजे पाठ्यपुस्तकातील पेज नंबर एक ते पेज नंबर सातवर तुम्हाला पहिलं प्रकरण आहे. आणि अपेक्षित तासिका आहे म्हणजे संभाव्य दहा दहा तास आपण याला द्यायचे आहे. म्हणजे थोडक्यात दहा लेक्चरमध्ये मित्रांनो आपलं पहिलं प्रकरण हे पूर्ण होणार आहे. त्यानंतर दोन नंबरचं प्रकरण आहे उपयोगिता विश्लेषण. दोन नंबर आहे उपयोगिता विश्लेषण. पृष्ठ क्रमांक आहे आठ ते सोळा, म्हणजे तुमच्या पाठ्यपुस्तकामधील पान नंबर आठ ते पेज नंबर सोळा, पेज नंबर आठ ते सोळावर तुम्हाला प्रकरण नंबर दोन दिलेला आहे. संभाव्य तासिका दिलेली आहे दहा. त्यानंतर प्रकरण नंबर तीन अ आहे. आता मित्रांनो तीन मध्ये दोन पार्ट असतात, अ आणि ब. तीन अ आहे मागणीचे विश्लेषण. तीन अ काय आहे मागणीचे विश्लेषण. त्याच्या कंसामध्ये मित्रांनो तुम्हाला म्हटलं आहे I am P. मित्रांनो हे प्रकरण very very I M P तुम्हाला इथं असणार आहे. काय असणार आहे? Very very I M P. सतरा ते सव्वीस पृष्ठ क्रमांकावर हे प्रकरण आहे आणि संभाव्य तासिका आहे दहा. संभाव्य तासिका म्हणजे दहा तास, दहा तास आपल्याला ह्या प्रकरणाला द्यायचे आहे. त्यानंतर तीन ब आहे मागणीची लवचिकता. मागणीची लवचिकता हे पण प्रकरण मित्रांनो I am P आहे, तुम्हाला कंसामध्ये दिला आहे पुढे I am P कंस पूर्ण. पुढे पेज नंबर आहे सत्तावीस ते छत्तीस, म्हणजे पाठ्यपुस्तकातील पान नंबर सत्तावीस ते पान नंबर छत्तीस यामध्ये मित्रांनो तीन ब हे प्रकरण असेल आणि त्याला अपेक्षित तुमची तासिका जी असणार आहे ती असणार आहे दहा. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे प्रकरण नंबर चार पुरवठा विश्लेषण. प्रकरण नंबर चार आहे पुरवठा विश्लेषण.
पृष्ठ क्रमांक आहे सदोतीस ते पंचेचाळीस, सदोतीस ते पंचेचाळीस पेज नंबर तुम्हाला प्रकरण नंबर चार मिळेल आणि अपेक्षित तासिका आहे बारा, म्हणजे बारा तासामध्ये आपलं हे प्रकरण पूर्ण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढं आहे पाचवं बाजाराचे प्रकार. पाच नंबर आहे बाजाराचे प्रकार. पृष्ठ क्रमांक आहे शेहेचाळीस ते बावन्न. पृष्ठ क्रमांक असणार आहे शेहेचाळीस ते बावन्न आणि अपेक्षित संभाव्य तासिका किती आहे दहा, म्हणजे दहा लेक्चरमध्ये आपलं हे प्रकरण पूर्ण होईल. त्यानंतर सहावं आहे निर्देशांक. प्रकरण नंबर सहा आहे निर्देशांक. पृष्ठ क्रमांक आहे त्रेपन्न ते साठ. पृष्ठ क्रमांक आहे त्रेपन्न ते साठ. अपेक्षित व संभाव्य तासिका आहे दहा. त्यानंतर प्रकरण नंबर सात आहे राष्ट्रीय उत्पन्न. प्रकरण क्रमांक सात आहे राष्ट्रीय उत्पन्न. पृष्ठ क्रमांक आहे एकसष्ट ते एकोणसत्तर, म्हणजे पाठ्यपुस्तकातील एकसष्ट ते एकोणसत्तर ह्या पेजमध्ये तुम्हाला प्रकरण नंबर सात मिळेल आणि अपेक्षित संभाव्य तासिका असणार आहे सोळा. अपेक्षित तासिका किती आहे सोळा. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे प्रकरण नंबर आठ भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार. प्रकरण नंबर आठ आहे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार. पृष्ठ क्रमांक आहे सत्तर ते एकोणनव्वद. पृष्ठ क्रमांक आहे सत्तर ते एकोणनव्वद आणि अपेक्षित संभाव्य तासिका आहे त्याला सोळा. सोळा तासामध्ये सोळा लेक्चर्समध्ये आपलं प्रकरण नंबर आठ हे पूर्ण होईल. त्यानंतर प्रकरण नंबर नऊ आहे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार. प्रकरण नंबर नऊ आहे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार. पृष्ठ क्रमांक ऐंशी ते नव्वद, म्हणजे तुमच्या पाठ्यपुस्तकामधील पेज नंबर ऐंशी ते नव्वद तुम्हाला प्रकरण नंबर नऊ मिळेल आणि अपेक्षित व संभाव्य तासिका असणार आहे सोळा. संभाव्य तासिका किती असणार आहे सोळा. आणि त्यानंतर दहा नंबर आहे शेवटचं प्रकरण आहे आपलं भारताचा विदेशी व्यापार. शेवटचं प्रकरण आहे भारताचा विदेशी व्यापार. पृष्ठ क्रमांक एक्क्याण्णव ते शहाण्णव, म्हणजे पाठ्यपुस्तकातील पेज नंबर एक्क्याण्णव शहाण्णववर तुम्हाला हे प्रकरण मिळेल आणि अपेक्षित संभाव्य तासिका तुम्हाला असणार आहे दहा. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपला जो विषय आहे Arthashastra म्हणजेच Economics या विषयामध्ये दहा प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ही आहे की आपण प्रत्येक वर्षी I M P questions provide करत असतो. ह्याही वर्षी आपले दोन हजार तेवीसच्या एच एस सी एक्झाममध्ये साधारणतः ऐंशीपैकी चौसष्ट ते पासष्ट मार्कचे I am P question हे तुमच्या पेपरमध्ये आलेले होते. आणि मित्रांनो पुढच्या वर्षीसुद्धा आपण दिलेलेच I am P question येणार आहे. तुम्हाला I am P क्वेश्चनसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नवीन मिळणार आहे. पण मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला जॉईन केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.